पुढची बातमी, मध्य रेल्वेवरील कर्नाक बंदर उड्डाणपुलाच्या गर्डरच्या कामासाठी आज रात्री विशेष ब्लॉक घेतला जाणार आहे. आज रात्री 12:30 वाजल्यापासून पहाटे 4:30 वाजेपर्यंत 4 तासांचा विशेष ब्लॉक असेल. त्यामुळे सीएसएमटी ते भायखळा आणि सीएसएमटी ते वडाळा रोड अशी लोकल सेवा बंद असणार आहे. त्यामुळे इतर लोकल आणि रेल्वे गाड्यांच्या फेऱ्यांवरती परिणाम होणार आहे. गेल्या 2 वर्षांपासून कर्नाक बंदर उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. त्यामुळे मध्य मार्गावरील भायखळा ते सीएसएमटी आणि हार्बर मार्गावर वडाळा रोड ते सीएसएमटी दरम्यानची लोकल सेवा रद्द करण्यात आली आहे. तसंच मुख्य मार्गावरील अप आणि डाऊन दिशेकडील लोकल भायखळा, परळ, ठाणे आणि कल्याणपर्यंत चालवण्यात येतील. तर या स्थानकातून सीएसएमटीच्या दिशेनं त्या धावतील आणि हार्बर मार्गावरील अप आणि डाऊन लोकल वडाळा रोड स्थानकापर्यंत चालवण्यात येतील आणि या स्थानकातून पनवेलच्या दिशेकडे लोकल धावतील. स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा काश्मीर खोरं बर्फवृष्टीच्या काळामध्ये देशाच्या इतर भागांपासून तुटलेलंच राहिलंय. आता राष्ट्रीय महामार्गाद्वारेच काश्मीर खोऱ्यामध्ये पोहोचता येत होतं. मात्र आता रेल्वेनं काश्मीरमध्ये जाणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आणली आहे, ती म्हणजे जम्मू काश्मीरच्या रियासी इथे उभारण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच स्टीलच्या कमान पुलाचं आणि या स्टीलच्या कमान पुलावरून चिनाब रेल्वे दिमाखात धावणार आहे. येत्या स्वातंत्र्य दिनी म्हणजेच 15 ऑगस्टला हा पूल सुरू होणार आहे. 2003 मध्ये हा पूल बांधण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्यानंतर तब्बल 2 दशकांनंतर चिनाब नदीवरचा हा पूल तयार झालाय. पाकिस्तानी सीमेपासून या पुलाचं हवाई अंतर केवळ 65 किलोमीटरचं आहे आणि हा पूल खुला झाल्यानंतर काश्मीर खोरं भारताच्या इतर भागांशी प्रत्येक मोसमात रेल्वे गाड्यांद्वारे जोडलं जाणार आहे.